मिरजमध्ये राष्ट्रवादीला शरद पवार गट मोठा धक्का. माजी सभापती प्रशांत शेजाळ शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात. मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटमधून गळती सुरूच असून नाराज पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज एक मोठा राजकीय भूकंप घडला, जेव्हा करोली टी येथील बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत शेजाळ यांनी सरपंच हेमंत पाटील, उपसरपंच किशन चंदनशिवे, शशिकांत जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार शेटे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सांगली जिल्ह्यात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत करण्यासाठी हा प्रवेश महत्त्वपूर्ण ठरत आहे. या कार्यक्रमाला महादेव कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, कासम मुल्ला, कुपवाड अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष शहर प्रदीप सातपुते, आदित्य साळुंके, अनुराज देवकाते, विनायक शेरबंदे, आर्यन सोनवणे, मानतेस कुरणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना समितदादा कदम यांनी स्पष्ट केले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नव्या प्रवेशकर्त्यांना संधी देण्यात येणार असून महायुतीच्या ताकदीने जनसुराज्य शक्ती पक्ष मोठे यश मिळवेल. या पक्षप्रवेशामुळे मिरज तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये लक्षणीय बदल होण्याची चिन्हे आहेत.
आज करोली टीमधील सर्वच सरपंच, सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सर्व सदस्य समितदादा यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. समितदादा यांचं नेतृत्व गेले जवळजवळ 15-20 वर्ष आम्ही पाहतोय की विकासाच्या मुद्द्यावर बऱ्याच वेळेला मी त्यांच्या पक्षात नसतानासुद्धा आमच्या गावातील बऱ्याच कामं त्यांनी आमची केली आणि अजून बरेच कामाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आमची कामं बरीच गावामधली राहिलेली आहेत. त्यामध्ये रस्त्याची कामं असतील, अंतर्गत रस्त्याची कामं असतील किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील, त्या सर्व गोष्टी व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून आम्ही जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आज या ठिकाणी करोली टी येथील एक आक्रमक नेते म्हणून ज्यांचं काम, नाव आणि काम बोलत असतं, ते आमचे सहकारी मित्र प्रशांत दादा शेजाळ यांचा आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश झाला.
ज्यावेळेला मार्केट कमिटीचे ते सभापती होते, एक खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी मार्केट कमिटीमध्ये केलं. गावाच्या विकासासाठी एक चांगला त्या ठिकाणी त्यांचं योगदान आहे. कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय तर सर्वच गोष्टींमध्ये फार मोठं त्यांचं त्या ठिकाणी सहभाग आणि असणारा एक त्यांचा पंचक्रोशीतील कार्याचा उराका बघून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी त्यांचा त्या ठिकाणी प्रवेश घेतला. येणाऱ्या काळामध्ये प्रशांतदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात पक्ष ताकद देईल. चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांना करण्यामध्ये आपण आपण त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना मदत करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमधून ताकदीने प्रशांतदादांच्या मागे आम्ही सगळे राहू. त्याचबरोबर त्यांनी त्यावेळेला महायुतीबरोबर सगळ्या ताकदीने निवडणुकी लढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याबरोबर आज चर्चा केली आणि एक चांगलं उमदं नेतृत्व आमच्या पक्षानं मिळालं. मी आज त्यांचं, त्याचबरोबर करोलिटी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, तिथले सर्व सदस्य या सगळ्यांचं मी पक्षात मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये फार चांगल्या पद्धतीचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.